नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Paranda तालुक्यात 4 महिन्यांपासून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर वनविभागाने पकडले. परंडा तालुक्यात 4 महिन्यांपासून धुमाकूळ घालून 20 ते 25 जनावरांचा फडशा पाडणारा बिबट्या अखेर वनविभागाच्या पिंजऱ्यात अडकला. कपिलापुरी येथे हा बिबट्या यशस्वीरित्या पकडण्यात आला. मागील 2 दिवसांपासून बिबट्याने कपिलापुरी गावात दहशत निर्माण केली होती. दिनांक 18 मार्च रोजी कपिलापुरी येथील दत्तू मसगुडे यांच्या शेळीवर भर दिवसा हल्ला केला. त्याच रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास वर्धमान जैन यांच्या म्हशीच्या 2 रेड्यांवर बिबट्याने हल्ला चढवला. या घटनेमुळे कपिलापुरीसह परिसरातील गावात भीतीचे वातावरण पसरले. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाची मोहीम. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी वनविभागाला तात्काळ कळविले. वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात आला. मात्र 19 मार्च रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास बिबट्याने पिंजऱ्याचे गज तोडून आत ठेवलेला बोकड घेऊन पसार झाला. दुसऱ्या दिवशी बिबट्या अखेर जाळ्यात. दिनांक 20 मार्च रोजी वनविभाग आणि ग्रामस्थांनी त्वरित पिंजरा दुरुस्त करून पिंजरा लावला. अखेर 20 मार्च रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास बिबट्या पिंजऱ्यात अडकला. बिबट्याला पकडल्याची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरल्याने बिबट्याला पाहण्यासाठी ग्रामस्थांनी कपिलापुरी येथे गर्दी केली होती. ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडत वनविभागाचे आभार मानले. RAYAT SANWAADसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.